श्री अष्टविनायक मंडळातर्फे गणेश उत्सवानिमित्त सामाजिक उपक्रमाचे कार्यक्रम संपन्न. श्री अष्टविनायक मित्र मंडळ, सरस्वती चौक, नवीन सिडको, नाशिक येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. श्री अष्टविनायक मित्र मंडळाचे हे सार्वजनिक गणेशोत्सवाचे यंदाचे 16वे वर्ष असून दरवर्षी मंडळातर्फे काही ना काही समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. यावर्षी देखील लहान मुलं आणि मुली तसेच सर्वांसाठी सध्याच्या परिस्थितीचं भान ठेवून good touch and bad touch या ॲक्टिव्हिटीवर आधारित महिला बालविकास अंतर्गत हेल्पलाईन 1098 आणि 112 हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सरस्वती चौक येथे संध्याकाळी 7 वाजता उपस्थित गणेश भक्त आणि मंडळाच्या वतीनं आरती करण्यात आली. तसेच लहान मुलं आणि महिला सुरक्षित राहाव्यात म्हणून मंडळाच्या वतीनं जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, नाशिक यांच्या अंतर्गत समुपदेशनाचा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी लहान मुलं आणि त्यांचे अधिकार तसेच त्यांनी घ्यावयाची सुरक्षितता या विषयावर उपस्थित महिला व लहान मुलामुलींना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच महिलांना मिळणाऱ्या शासनाच्या योजना आणि त्यांच्या संरक्षणाच्या बाबी या विषयावरही मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र शासन चाइल्ड हेल्पलाईन महिला बाल विकासचे समुपदेशक विजय माळी, सुपरवायझर अतुल डांगळे, केस वर्कर दीपक शिंदे आणि स्नेहा पवार यांच्यासह मंडळाचे ज्येष्ठ नागरिक रमेश एकनाथ पवार, सुरेश शंकर पवार, दादाजी सोनवणे, अनिल झांबरे, आत्माराम बेरड, मिलिंद पाटील, दिनेश पाटील, राजेंद्र कुमार, रवींद्र निकम, राजेंद्र लचके, पुंडलिक पगारे, हिमांशू पवार यांच्यासह सरस्वती चौकातील नागरिकांचे चाइल्ड हेल्पलाईन 1098 हा उपक्रम राबवण्यासाठी महत्त्वाचे सहकार्य लाभले.
घाबरल्यावर काय करायचं?
पळायचं.
पळायचं. आणि ते तुला पळू नाही दिलं, असं पकडून ठेवलं तर? ते हो की तो सामना करू शकेल दुसऱ्यांशी. म्हणून त्याला फक्त एक सांगायचं, ओरडायचं. कसं ओरडायचं बघ, मी ओरडून दाखवते. आ. असं नाही. बघ, तुला कोणी शाळेत जाते त्रास दिला, तुला असा हात लावलं, हे बघ, तुला मी असा हात लावते, कसं वाटतंय? कसं वाटते?
छान.
छान वाटते. तुला मी असं असं केलं तर कसं वाटतंय? कसं वाटतंय सांग. छान वाटतंय का? नाही ना? हे बघा, मुलांना कळतं. तुला ग, तू कॉलेज स्टुडंट आहे, तुला असं केलं तर it's okay. तुला असं?
Yeah, it's uncomfortable.
It's uncomfortable, okay. म्हणजे लहान मूल असो वा मोठं मूल असो, त्यांना आपल्या सुरक्षिततेचं भान आहे. त्याच्यानंतर मग असं ओरडायचं छान. जा.
मुलगी असेल तर व मुलगा असेल तर 21 वर्षाच्या आत होणार नाही. बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. मदत करणार नाही. परिणाम होतात. बालविवाह हा कायदेशीर, त्यासाठी बालविवाहाची माहिती मिळाल्यास संपर्क साधून व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव मला जाणीव आहे. आम्ही त्यासाठी प्रशासनास संपूर्ण आजूबाजूला शहरात होणार नाही. सर्वांच्या एक
नमस्कार, माझं नाव दिनेश गोपीचंद पाटील. आमचं अष्टविनायक मित्रमंडळ हे दरवर्षी नवीन नवीन उपक्रम राबवतं. आमच्या हे 16वं वर्ष आहे. आम्ही ह्या वर्षी पण नाही काय एक नवीन उपक्रम राबवला आहे, लहान मुलांचे संगोपन किंवा त्यांचे अधिकार आणि आता जे अत्याचार झाले बदलापूरला लहान मुलावरती, त्या विषयावरती हा कार्यक्रम होता, तो पण राबवला. आणि ते सगळ्यांना अधिकार काय आहेत लहान मुलांचे, महिलांचे, ते आम्ही त्यांना सगळ्यांना समजून सांगितलं. बोल, तुझं नाव.
नमस्कार, मी हिमांशू पवार, अष्टविनायक मित्र मंडळातले एक सदस्य. आज जो आम्ही कार्यक्रम घेतला, जिल्हा महिला बाल विकास विभाग तसंच चाइल्डलाईन हेल्पलाईन 1098 यांच्या संदर्भामध्ये जर आम्ही उपक्रम राबवला, हा जो उपक्रम राबवला हा छोट्या मुलांसाठी, जसा जो बदलापूरला आत्ता अत्याचार झाला त्या अनुषंगाने इकडं आमच्या एरियात किंवा आमच्या गावात किंवा आमच्या नाशकात होऊ नये म्हणून हे सगळं उपक्रम राबवून आम्ही लहान मुलांना बॅड टच आणि गुड टच हे काय अधिकार आहे बुवा असं समजवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर जे महिलांचे जे हे आहेत अधिकार, की जेणेकरून त्यांना जे उपक्रम राबवले पाहिजे त्यांनी, जसं महिला जे विधवा महिला आहेत त्यांची त्यांना माहिती दिली. त्यानंतर त्यांचे जे अधिकार आहेत त्यांना कसं बँकेकडून किंवा सॉरी सरकारकडून जे अनुदान मिळतं त्या संदर्भात चाइल्ड लाईनने खूप सुंदर अशी माहिती दिली. त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. तसंच अष्टविनायक मित्र मंडळातर्फे मी त्यांचं आभार मानतो. धन्यवाद. आतुरतेने वाट पाहत होती तुम्ही याचा उल्लेख करणार, पण तुम्ही तो केला नाही. तर मी तुमच्याकडनं त्यांची माफी मागतो या गोष्टीसाठी. चालेल, मी हा कार्यक्रम संपला आहे असं जाहीर करतो.